आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगरपंचायत निवडणुकीतील विजयानंतर पालकमंत्री जयकुमार रावल यांची आभार सभा, मतदारांचे मानले आभार. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत 17पैकी 11 जागांवर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना विजयी करून जनतेनं विश्वास व्यक्त केल्याबद्दल पणन व राजशिष्टाचार तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री व शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी मतदारांचे मनपूर्वक आभार मानले. यानिमित्त शिंदखेडा शहरातील गांधी चौकात भव्य आभार सभेचं आयोजन करण्यात आले होते. या सभेस मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल म्हणाले की, शिंदखेडा शहरात गेल्या काही वर्षात झालेल्या सर्वांगीण विकासावर नागरिकांनी विश्वास ठेवून भाजपच्या 11 नगरसेवकांना निवडून दिले. ही जनतेची विकासावरची मोहर आहे. शहराच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणण्यात आला असून पाणी पुरवठा योजने, रस्ते विकास, नागरी सुविधा व विविध मूलभूत योजना शिंदखेडा शहरासाठी राबवण्यात आल्या आहेत. पुढे बोलताना त्यांनी सांगितलंय की, शिंदखेडा शहराच्या विकासासाठी यापुढेही कोणतीही कमतरता भासू दिली जाणार नाही. शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा प्राधान्यक्रम राहील, असा विश्वास त्यांनी नागरिकांना दिला. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं औचित्य साधत प्रभाग क्रमांक 10चे भाजपाचे नवनिर्वाचित नगरसेवक सुयोग भदाणे यांनी नागरिकांच्या प्रत्यक्ष समस्या व प्रत्यक्ष भेटीसाठी चर्चा सत्रांसाठी खुले करण्यात आलेल्या भाजप कार्यालयाचं उद्घाटन पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात भाजपाचे नगरसेवक हे नगरपंचायतीच्या पाचही विषय समितीवर सभापतीपदी बिनविरोध निवडून आल्यानं या आभार सभेत पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते नवनिर्वाचित सभापती व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांनी मोठ्या उत्साहात या सभेत सहभाग नोंदवला. संपूर्ण कार्यक्रमात शिंदखेडा शहराच्या विकासाचा आढावा घेण्यात आला असून आगामी काळातही शहराला अधिकाधिक विकासाच्या दिशेनं नेण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. आभार शहर सभेमुळे शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
तरी माझ्या शिंदखेडा शहरातील तमाम जनतेचं मी आभार व्यक्त करणार आहे, ऋण व्यक्त करणार आहे, त्यांच्याबद्दल प्रेम व्यक्त करणार आहे की त्यांनी मला सातत्याने साथ दिली आणि माझ्या हाकेला हात देऊन उपनगराध्यक्ष, सभापती आणि 17 पैकी 11 नगरसेवक निवडून दिले. त्याबद्दल शिंदखेड्याच्या तमाम जनतेचं मी हृदयाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो.
शिंदखेडाची नगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीनंतर रोज माझ्या मागे काही ना काही जबाबदारी. सुरुवातीला दोंडाईच्याची निवडणूक झाली, पहिल्याच दिवशी नगराध्यक्ष आणि 7 नगरसेवक बिनविरोध झाले आणि पाहता पाहता दोंडाईच्यामध्ये सर्व गाव एक झालं आणि सगळ्यांनी ठरवलं बुवा आपल्याला बिनविरोध करायचा आहे, कारण आमचा लाडका भाऊ जयकुमार भाऊ यांना प्रभारी बनवलंय आणि यांना सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या नगरपालिकांमध्ये फिरता यायला पाहिजे. आम्ही दोंडाईच्याचे लोक त्यांना अटकवणार नाही, म्हणून सगळे पक्ष सगळे लोक एक होऊन महाराष्ट्राचा नाही भारताचा इतिहास घडवत त्यांनी 27च्या 27 लोकांना बिनविरोध केला. नंतर मग पिंपळण्याची निवडणूक होती, शिरपूरची निवडणूक होती, शिंदखेड्याची निवडणूक होती. सगळीकडे आम्ही कार्यकर्त्यांची जबाबदारी वाटून घेतली आणि तिघही निवडणूक झाले. माझा प्रयत्न होता की 100% भाजपा 100% आपल्या बाजूने सगळ्या जिल्ह्यामध्ये निकाल लागेल. पिंपळनेर तर पहिल्यांदाच नगरपालिका झाली, तिथे तर कॅन्डिडेट बी आमच्याकडे नव्हते, पण डॉक्टरला आम्ही धोंडून आणलं. जसं डॉक्टर सुभाष बाबाला आम्ही शोधलं, हॉस्पिटलमधनं काढलं, तसं डॉक्टर चौरे आणि टीम काढली आणि डॉक्टर बाबा मोठ्या डॉक्टरला त्यांचं इन्चार्ज केलं, कुणाल बाबाला तिथलं इन्चार्ज केलं आणि सगळी टीम तिथे पोहोचवली आणि तिथली निवडणूक मध्ये मध्ये मी इकडून तिकडे पण जायचो आणि सगळीकडे जोरदार अशी निवडणूक सुरू झाली आणि निकाल आला. निकाल आल्यानंतर गड आला पण सिंह गेला, नगरसेवकच आले, परंतु नगराध्यक्ष 500-700 मतांनी आपला पडला. जनतेने खूप पाठिंबा दिला. अनेक लोक नाही नाही म्हणणारे लोकांनी सुद्धा पाठिंबा दिला. ते नाहीच म्हणायचे, पण त्यांना मी सांगितलं का पक्षाची निशाणी आपल्याला करावं लागेल. तुम्हाला व्यक्तिविरुद्ध किंवा कामाविरुद्ध काही तक्रार असेल तर चिंता करू नका, पुढच्या काळात आम्ही काम करू. आणि अत्यंत सुंदर असा निकाल आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून लागला. तो निकाल संपत नाही तितक्यात Dhule महानगरपालिका चालू झाली आणि Dhule महानगरपालिकामध्ये तर एकदम जोरदार निकाल. तिथे महानगरपालिकेला इथले बी कार्यकर्ते, आपले ग्रामीणचे कार्यकर्ते थकतातच आहे. पहिले दोंडाईचे आले, तिथे उत्सव मनवला, शिंदखेड्यात आली, ती निवडणूक लढली आणि पूर्ण महिनाभर आता मी धुळ्यात होतो. आता काल परवाच ती निवडणूक ही संपली आणि आता घरी आलो. बरं देवाच्या कृपेने आशापुरी माता आणि आपला इथे महादेव आहे, या महादेवेश्वर मंदिरच्या कृपेने जिल्हा परिषद लागली नाही, नाहीतर पाटणवाले आम्हाला सगळं कामच काम लागलं असतं, म्हणजे आजारीच पडायचं काम आहे. इतकं लोड ओव्हरलोड हा सातत्याने टाकलाय. परंतु Dhule जिल्ह्यामध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टीवर, देशाचे लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांच्या कामावर विश्वास व्यक्त करत जनतेने सातत्याने पाठिंबा दिला. देवेंद्र फडणवीस यांच्या कामाला पाठिंबा दिला आणि सातत्याने यश आपल्याला मिळालंय. सारेचे सारे उपनगराध्यक्ष, सभापती हे सगळेच काय हे आपल्या बरोबर आले. बाबा, मला आठवतं की मी 2004ला आमदार झालो. शहादा मतदारसंघाचा आमदार होता. शिंदखेडा माझ्या मतदारसंघात नव्हता, परंतु इथले लोक आमचे जवळचे होते आणि इथे येणं जाणं झालं. नंतरच्या काळात शिंदखेडा मतदारसंघ झाला. 2009ला मी इथे निवडलो आणि या शिंदखेडा शहरामध्ये आल्याबरोबरच इथे प्यायला पाणी नाही, गटर नाही, रस्ता नाही, सगळी फजितीच फजीत. इथली ती ग्राम आम्ही पंचायत इथल्या तहसील कार्यालयाला जायचो तर त्याच्यामध्ये जेल, त्याच्यामध्ये सगळं काय असं सगळं जुनं जाणारचं सगळं विचित्र काम होतं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये या शहराची परिस्थिती सुधारायची कशी? कारण इथलं जर पाणी पुरवठ्याची योजना करायची आहे तर जिल्हा परिषदचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य, सरपंच, मेंबर, सगळं तारंबळ आमचा व्हायचा. आणि या सगळ्या परिस्थितीत पैसे आणायचे तर जिल्हा परिषदमध्ये सत्ता त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीची होती. ते म्हणायचे भाजपच्या आमदारचं कामच करू द्यायचं नाही, हा जर पाणी मागेल तर पाणी करू द्यायचं नाही. आणि एक एक महिना आपल्याला विश्वास होणार नाही, एक एक महिना इथं पाणी यायचं. मग त्या उन्हाळ्यामध्ये आंदोलन करा, मोर्चे करा, तो वाडीच्या धरणामधनं पाणी सोडा, ते पाणीच कोणतरी अडवतंय, मग ते पाणी येता येता या परसामठच्या बंधाऱ्यामध्ये यायचं, त्या परसामठच्या बंधाऱ्यामधनं विहिरीमध्ये जायचं, त्या विहिरीमधनं पाणी उचलायचो आणि मग शिंदखेड्याला धीरे धीरे आपण पाणी पाजायचो. ही दूरची गोष्ट नाही, आजपासून 15-17 वर्षापूर्वीचा विषय. आणि मग मी संकल्प केला आणि मग शिंदखेड्यामध्ये प्रेम करणारे लोक आहेत तितके इथे काटा काढणारे बी लोक आहेत आणि गोड बोलून काटा काढतात, म्हणजे मुंह में राम असे ते आम्ही ओळखतो त्यांना. एकदम भाऊ आगे बढो आणि भाऊना पाठमा चुरा असं आहेत बाकी ना मी वैकच यातले. आणि म्हणून मला मी म्हटलं बा आपल्याला पुढची निवडणूक जर लढायची असेल तर याच्या अगोदर आपल्याला काम करावं लागेल. आणि म्हणून त्यावेळेस भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षात, मी आमदार विरोधी पक्षात, मंत्री संत्री आमदार पालकमंत्री कोणी मदत करायला नाही, खासदार बी नाही, कोणी नाही. आणि त्याही परिस्थितीमध्ये आम्ही कधी घाबरलो नाही. आम्ही आमचे ओळख परिचय पाठपुरावा केला, विधानसभेमध्ये LAQ मांडले, भूमिका मांडली आणि ग्रामपंचायत बरखास्त करा, इथे नगरपालिका बनवा अशी भूमिका मांडली. त्याचा सारा प्रस्ताव तयार केला, त्याचा सारी योजना तयार केली आणि ते आम्ही घेऊन गेलो. आणि ज्या दिवशी बाबा जेव्हा आम्ही गेलो तर तिथे आमचे जवळचे घरगुती संबंध असणारे सचिव तिथे श्रीवास्तव साहेब होते, त्यांनी सगळा GR BR तयार केला. पण तो GR हे त्या प्रिंटिंग प्रेसमध्ये जायचं आणि प्रिंटिंग प्रेसमधनं प्रिंटिंग निघालं की तुमची नगरपालिका झाली. तो प्रिंटिंग प्रेसवाला काढायचा नाही, त्याला यांनी कुठून घेतले लोकांनी 10, 20, 50चं बंडल टाकला. तो कधी आजारी पडायचा, कधी शनिवार दाखवायचा, कधी रविवार दाखवायचा. थोडी फजिती झाली. आता कधी होणार कधी होणार. मग मी एक दिवशी त्या सचिव साहेबांना सांगितलं की त्यांना बोलवा पाहिजे. ते कार्यालय बी त्यांचं बिल्डिंगला आग लागली होती, ते मंत्रालयाला, तर ते विधान भवन जवळ त्यांचं कार्यालय होतं. आणि ही घटना मला इथे आवर्जून सांगायची की तो अधिकारी बाबा स्टोरी ऐकण्यासारखी की त्या केबिनमध्ये ती मीटिंग संपली, त्यांना बोलवा म्हटलं, साहेब यांना सांगा हे काढत नाही, बुधवार सोमवार मंगळवार असं करत टाळतात हे, यांनी चिरीमिरी घेतली. तो अधिकारी म्हणायचा नाही मी काय घेतलं नाही, माझ्याकडे काम आहे ना, खूप लोड आहे. विरोधी पक्षाचा आमदार काय करणार आहे आपल्याला. मी असं प्लॅन केला की बाहेर आला तो माडी आणि दुसरीकडे कोण कार्यकर्ता होता त्याला बसवलं. तो म्हणे काय दादागिरी, म्हणतो अशीच दादागिरी, चल टॅक्सी. तिथे आम्ही घेऊन गेलो त्याला प्रिंटिंग प्रेसला. तू करतो का तुझा वेगळा इलाज करू. शेवटी तो प्रेशरमध्ये येऊन त्यांनी तो सप्टेंबरच्या महिन्यामध्ये तो हा GR काढला आणि पंचायत समितीचे सदस्य बरखास्त, ग्रामपंचायत बरखास्त आणि नगरपंचायतीची सुरुवात झाली. आणि त्या दिवसापासून गावाची सुधारणाला सुरुवात झाली. लाख लाख 10-10 लाख रुपये मिळायचे, म्हणजे 12 महिन्यामध्ये 15 लाख रुपये यांना मिळायचे. काय होणार आहे शिंदखेड्यात आता एक वर्षामध्ये यांना कोटीवधी रुपये मिळतात. आणि म्हणून ती नगरपंचायत सुरुवात केली. पहिली निवडणूक लढलो, त्याचबरोबर सुरेश भाऊसाहेब होते, सुरेश भाऊसाहेबांची टीम आणि आम्ही सगळी टीम लढलो. आदिवासी बाईला आम्ही सभापती नगराध्यक्ष बनवलं, यांना उपनगराध्यक्ष बनवलं आणि ती गाडी आमची 1.5-2 वर्ष चालली. मग पुन्हा आमची वेगळी वेगळी झाली. मग पुन्हा अडीच आम्ही रावसाहेब बरोबर लढलो आणि रावसाहेब बरोबर पॅनल आलं, ते बी काय मला वाटतं 8-9 आले होते, पण ते बी बरोबर चालले नाही बोलू. आता पुन्हा तिसरी झाली, 11 आले, पण नगराध्यक्ष झाले. खरं तर काय आहे, मी यांच्याकडे पत्रिका जोडायला पाठवतो शिंदखेड्यावाल्यांना आणि पत्रिका पाठवल्यावर म्हणतो 36चे गुण जडवून द्या तुम्ही. त्यांना काय समज वाटतं की 36 करून द्यावं तुम्ही. ते 36 गुण देण्याच्या ऐवजी 36चा आकडा बांधून देतात. चाललंय आता. म्हणून मी पहिले तर आभार मानतो, कारण तुम्ही जे दिलं ते चांगलंच दिलं. तुम्ही सगळे पाडून दिले असते तरी मी तुमचे आभारच मानले असते, पण तुम्ही जनता जनार्दन आहे, तुम्ही जे केलं ते योग्यच केलं आणि म्हणून तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. हे आमची टीम म्हणत होती, भाऊ कधीतरी वेगळा कार्यक्रम ठेवू, म्हणजे नाही हो, 4 लोक राहणार तरी मला आभार आणि विषय संपायचा आहे, कारण हे जनतेचं प्रेम आहे.
आणि म्हणून आजची कार्यक्रम घेतली. नगरपालिकेचा प्रवास पाहता पाहता आम्ही पाणी पुरवठ्याची योजना आणली. त्यावेळेस हे आपले देशले दादा उपनगराध्यक्ष होते, योजनेची सुरुवात केली. मग सगळ्या अडचणी, त्रास, समस्या करत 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 इथे
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.